Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नायलॉन मांजामुळे अनेक दुर्घटना घडल्याचं समोर आले. नुकताच भिवंडीमध्ये बाईकवरून जाणाऱ्या तरुणाचा गळा कापल्याची घटना ताजी असताना नाशिकमध्ये नायलॉन मांजा विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. 50 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. त्यापैकी 9 अल्पवयीन मुलं असल्याने त्यांच्या पालकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. नाशिक गुन्हे विभागाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार BNS section 110 इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. नायलॉन मांजा वापरणाऱ्यांना 3 वर्ष कारावास किंवा दंड भरावा लागणार आहे. नाशिकमध्ये 26 प्रकरणात पोलिसांना नायलॉन मांजा विक्री आणि वापरण्याविरोधात गुन्हा दाखल केला. 21 लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. 8 जणांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 13 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. 28 लोकांना नायलॉन मांजाने पतंग उडवल्याने पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून ताब्यात घेतले. नायलॉन मांजांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे दौंड पोलीस सतर्क झाले असून दौंड पोलीस ठाण्याच्या वतीने शहरातील सर्व नागरिकांना आणि व्यावसायिकांना आवाहन व सूचना करण्यात आल्या. पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरू नका आणि कोणास वापरू देऊही नका, अन्यथा दौंड पोलिसांकडून गंभीर गुन्हा दाखल करण्यात येईल, अशा कडक सूचना दौंड पोलिसांकडून पत्रक काढून देण्यात आल्या. नायलॉन मांजांमुळे अपघात होऊ नये, कुणी जखमी होऊ नये यासाठी वाहतूक पोलीस पुढे सरसावली. नागरिकांच्या दुचाकीवर सुरक्षा तार बांधण्याचा उपक्रम वाहतूक पोलिसांनी शहरभर सुरू केला असून काल जवळपास 3000 वाहनांना नागपूर पोलिसांनी सुरक्षा तार बांधून जनजागृती केली. नायलॉन मांजापासून बचाव व्हावा यासाठी दुचाकी वाहनांना सुरक्षा तार लावण्याच्या सूचना वाहतूक पोलीस विभागाला देण्यात आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर नागपूर पोलिसांनी पुढाकार घेतला असून आज सकाळपासून देखील पोलीस वाहनांना सुरक्षितता बांधत आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.